Mumbai Aaj Tak news.
रायपूर विभागीय अधिकाऱ्याला दोन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. प्रवीण गणपत प्रसाद, वयवर्ष सत्तावन्न, विभागीय अधिकारी रायपूर चांदवड यांना नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. सदर मंडळ अधिकाऱ्याचा पगार सुमारे ऐंशी हजार रुपये होता. विभागीय अधिकारी प्रवीण प्रसाद हे वाकी खुर्द, तले गाव रोही, वाहेगाव साल, गंगावेसह रायपूरचे प्रभारी आहेत. तक्रारदारानं कालखोडे इथं जमीन खरेदी केली होती. तक्रारदारानं सातबारात नोंदणी करण्यासाठी वाकी खुर्दच्या तलाट्याकडे अर्ज सादर केला होता. सदर अर्ज मंजुरीसाठी बोर्ड अधिकारी प्रसाद यांच्याकडे आला. या प्रकरणाच्या तपासानुसार तक्रारदार डी बारा फेब्रुवारी रोजी ते मंडळ अधिकारी प्रसाद यांच्याकडे चौकशीसाठी गेले असता त्यांनी दोन हजार रुपयाची मागणी केली. या संदर्भात अधिकाऱ्यांनी सापळा रचला आणि विभागीय अधिकारी प्रसाद यांना दोन हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. या संदर्भात चांदवड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल वालजादे, कॉन्स्टेबल संदीप खांडगे, विनोद पवार, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.